17/5/2024 पासून गुत्तेदार होळंबे आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपअभियंता शिंदे आणि शाखा अभियंता तांदळे यांनी सर्वांनी मिळून लोखंडी सावरगाव येथील पाण्याच्या टाकीच्या बांधकामासाठी पाण्याची पाईपलाईन जी धनेगावून आलेली आहे त्याच्यासाठी NH 548D Lokhandi Savargaon ते सनगाव जाणारा ग्रामीण रस्ता क्रमांक 119 जो जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे आहे तो खोदला. खोदताना त्यांनी कसली परवानगी घेतली नाही आणि रस्ता खोदून जे निघालेलं मटेरियल आहे ते पूर्ण वाहतुकीच्या रस्त्यावर टाकल्यामुळं सनगावच्या नागरिकांना एक महिना त्या रस्त्याने ये जा करता येत नव्हती. आणि मे महिना होता, येणाऱ्या काळामध्ये जूनमध्ये शाळा सुरू होणार होती. शाळा सुरू होणार होती 7 जूनला, परंतु गुत्तेदार होळंबे याने तो रस्त्यावरली माती काढली नाही, रस्त्यावर कसले वाहतुकीसाठी ये जा करण्यासाठी रस्ता सुरळीत व्हावा म्हणून कसलंच काम केलं नाही. म्हणून आम्ही सनगावच्या गावकऱ्याच्या वतीनं माझ्या नेतृत्वाखाली लोखंडी सावरगाव येथे आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं. आणि रस्ता रोको आंदोलन केल्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी मला लेखी आश्वासन दिलं की आम्ही सदरील रस्ता एक महिन्यामध्ये आम्ही त्याचं पूर्ण डांबरीकरण करून देऊ. आणि एक महिना झाल्यानंतर मी जे गुत्तेदार होळंबे आहेत त्यांना कॉल केला किंवा हे तुम्ही आश्वासन दिलं होतं पण तुम्ही हे काय रस्ता केला नाही. पण त्यांच्याकडून मला असं उत्तर आलं की तुम्ही याच्यामध्ये मला डबल फोन करू नका, माझं कुणीच वाकडं करू शकत नाही आणि मी रस्ता करणार नाही. त्याच्यानंतर मी हा विषय मोर्चामध्ये घेतला तरी प्रशासनाला काही जाग आली नाही. त्याच्यानंतर मी आमरण उपोषणाची बी नोटीस दिली तरीसुद्धा प्रशासनाला जाग आली नाही. परंतु ही सगळ्या गोष्टी बाजूला, जे हा रस्ता आहे बांधकाम विभागाचा, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा, ज्यावेळेस रस्ता खोदला त्यावेळेस शाखा अभियंता म्हणून राजेंद्र काळे हे तिथं कार्यरत होते आणि त्यांनी स्वतः पंचनामा केला आहे आणि त्यांनी स्वतः पत्रव्यवहार केला आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला किंवा ही रस्ता आमचा खोदला आहे आणि 30 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे आणि तो तुम्ही यापुढे रस्ता खोदू नका आणि हे काम व्यवस्थित आम्हाला जशाल तसं करून द्या. परंतु त्यांच्या पत्राला कसलंच गुमानलं नाही. याच्यामध्ये प्रामुख्यानं जे शाखा अभियंता राजेंद्र काळे आहेत, त्यांचे आज उपअभियंता म्हणून जिल्हा परिषदला कार्यरत आहे. आम्ही वेळोवेळी त्यांना विनंती केली किंवा तुम्ही याच्यामध्ये त्या गुत्तेदारावर तुम्ही गुन्हा दाखल करा आणि तो त्याच्याकडे जे 30 लाख रुपये नुकसान केलेलं आहे त्या नुकसानीमधून त्याची भरपाई करून घ्या आणि त्याच्यातून तुम्ही रस्ता करा. परंतु राजेंद्र काळे आमच्या मागणीला आणि आमच्या निवेदनाला, आमच्या आंदोलनाला कसले दाद देत नाहीत. आज माझा 5वा दिवस आहे आमरण उपोषणाचा, परंतु याच्यामध्ये राजकीय दबाव असल्यामुळं कुणी याच्यामध्ये कसलीच कारवाई करत नाही. मी याच्यामध्ये आमचे जे धीमंत राष्ट्रपाल आहेत, जे आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात गटाचे जे आमचे पदाधिकारी आहेत, यांनी निवेदन दिले प्रशासनाला किंवा आम्ही या आंदोलनामध्ये जर प्रशासन लक्ष देत नसेल तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि त्यानुसार सोमवारी दिनांक 18 ऑगस्टला सकाळी 11 वाजता आमच्या पक्षाच्या वतीनं आणि सनगाव गावकऱ्याच्या वतीनं रस्ता रोको आंदोलनाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि रस्ता रोको म्हणजे आम्ही तो भव्य दिव्य रस्ता रोको करणार आहे. मी प्रशासनाला इशारा देतोय की त्या रस्ता रोकोमध्ये कुणीही दिवसभर तिथून हलणार नाही. आम्ही दिवसभर रस्ता तो अडवून धरणार आहे जोपर्यंत ह्याच्यामध्ये संबंधित गुत्तेदारावर गुन्हा दाखल होत नाही आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे जे शिंदे आणि तांदळे आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होत नाही आणि 30 लाख रुपये त्या गुत्तेदाराकडून जोपर्यंत तुम्ही भरून घेत नाही तोपर्यंत आम्ही माझं हे आंदोलन चालू राहणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं जे राजकारण होतंय ते राजेंद्रजी काळे आहेत, उपअभियंता बांधकाम विभाग अंबाजोगाई, यांच्यावर इथला राजकीय दबाव आहे. त्या दबावापोटी हे बांधकाम विभाग कसलीच कारवाई करीत नाही. काल 15 ऑगस्ट रोजी जे उपविभाग अधिकारी आहेत, उपजिल्हाधिकारी आहेत वदाळे साहेब, वदाळे साहेबांनी सर्वांना मिटिंग घेऊन त्यांना आदेशित केलं की तुम्ही ह्याच्यामध्ये कारवाई करा, परंतु बांधकाम विभाग कसल्याच प्रकारची कारवाई करीत नाही आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे माझं आमरण उपोषण चालू राहणार आहे. याच्यामध्ये भविष्यामध्ये जर काय माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर याच्यामध्ये राजेंद्र काळे जिम्मेदार असतील.